मित्रांनो, जय आदिवासी. काल आपण चारोटी येथून निघालेला मोर्चा बघितला. आज परत आपण अ, हा मोर्चा अ, बघण्यासाठी अ, आलोय आणि आज हा मोर्चा मनोर या ठिकाणी थांबलेला होता, तिथून निघालेला आहे. आता पालघर अ, कलेक्टर ऑफिसच्या दिशेने हळूहळू जातोय आणि हजारो असे कार्यकर्ते, हजारो असे सामान्य जनता अ, आपल्या हक्कासाठी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता पालघर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी अ, आज अ, संध्याकाळीपर्यंत पोहोचते.
मोर्चा चल वो तो जारी है. कल कम से कम तीस किलोमीटर तक पैदल ये सब किसान और मजदूर एक साथ आए हैं, ये सब चल रहे हैं. आज अभी जहाँ पे हम ठहरे हुए थे, आज सुबह से ये वापस मोर्चा चालू किया है और दस किलोमीटर अभी भी पैदल चल रहे हैं. पालघर जिला कार्यालय तक अभी पंद्रह किलोमीटर का डिस्टेंस अभी बाकी है. ये तीन चार घंटे में हम ये डिस्टेंस पालघर जिला तक पहुंच जाएंगे. बड़ी पैमाने पे सब किसान मजदूर यहाँ पे आए हुए हैं. हमारी मांगे बारह मांगे हैं. इसका निवेदन और पत्र हमने यहाँ के जिला कलेक्टर मैडम को हमने दस दिन पहले ही दिया है. अभी ये मोर्चा वहाँ पहुँचने के बाद हमारा पार्टी का शिष्टमंडल और वहाँ पे जो अधिकारी है उनके साथ में चर्चा होगी. अगर हमारी मांगे अगर ये अधिकारी पूरा नहीं कर पाए तो हम वहाँ पे डिस्ट्रिक्ट कमेटी का मीटिंग लेके एक डिसीजन लेंगे और ये डिसीजन ये होगा कि ये गवर्नमेंट को हम अल्टीमेट देंगे. एक तो अगर मांग पूरी नहीं की जाएगी तो वापस ये मोर्चा इसी रूप से आएगा और मुंबई के मंत्रालय पे जाएगा. और दूसरा अल्टीमेट ये है, अगर ये मांगे पूरी नहीं की तो हम ये जो रेलवे है, कलेक्टर के बाजू में जो रेलवे जा रहा, वो रेलवे रोको हम करेंगे.
नमस्कार, पालघर समाचारमध्ये सर्वांचं स्वागत आणि मी अरविंद बेंडगा. मनोरहून पालघरकडे लॉंग मार्च संध्याकाळी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देणार. मित्रांनो, चारोटीवरून सुरू झालेल्या लॉंग मार्चचा आज दुसरा दिवस. अजून आज वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा लॉंग मार्च मनोर येथून पालघरच्या दिशेने पुढे मार्गस्थ झाला आहे. सकाळपासूनच मनोर परिसरात मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक जमा झाले होते. आपल्या विविध मागण्यांसाठी एकत्र आलेले हे नागरिक आज पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर संध्याकाळी धडक देणार आहेत. आजच्या या लॉंग मार्चमध्ये केवळ स्थानिकच नव्हे तर पालघर जिल्ह्यातील विविध तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर नागरिक सहभागी झाले आहेत. महिला, युवक, शेतकरी, कामगार आणि ज्येष्ठ नागरिक यांचा सहभाग विशेष लक्षवेधी ठरत आहे. प्रत्येकांच्या चेहऱ्यावर आपल्या प्रश्नासाठी लढण्याचा निर्धार स्पष्टपणे दिसून येत आहे. हा लॉंग मार्च पूर्णपणे शांततेच्या मार्गाने काढण्यात येत असून सहभागी नागरिक शिस्तबद्ध पद्धतीने चालत आहेत. हातात फलक, बॅनर घेऊन प्रशासनाने आपल्या मागण्या ऐकून घ्याव्यात अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत.
मार्गावर अनेक ठिकाणी नागरिकांनी या मोर्चाला पाठिंबा दर्शवला असून पाणी व इतर आवश्यक सोयी करण्यात येत आहेत. आज संध्याकाळी हा लॉंग मार्च पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचणार असून तेथे आपल्या मागण्यांचे निवेदन प्रशासनाला दिले जाण्याची शक्यता आहे. या लॉंग मार्चमुळे पालघर जिल्ह्यातील वातावरण तापले असून प्रशासनाचेही या आंदोलनाकडे लक्ष लागून राहिले आहे. एकूणच मनोर ते पालघर असा आजचा हा लॉंग मार्च जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेच्या भावना व्यक्त करणारा आणि लोकशाही मार्गाने हक्क मागण्याचा ठाम प्रयत्न असल्याचे चित्र स्पष्टपणे समोर येत आहे. पालघर समाचारसाठी अरविंद बेंडगा, नमस्कार.
पैसेवाल्यांचा हा उलटा न्याय, राब राबूनी आम्हाला काय. पैसेवाल्यांचा हा उलटा न्याय, राब राबूनी आम्हाला काय. कष्ट करून आम्ही मराव, आमच्या घामावर यांनी जगाव, आमच्या घामावर यांनी जगाव, आमच्या घामावर यांनी जगाव. या चोरांचं नाव आहे भांडवलदार, शेतकरी आम्ही कामगार, शेतकरी आम्ही कामगार. सारी माया लाल झेंड्यावर, शेतकरी आम्ही कामगार. सारी माया लाल झेंड्यावर, शेतकरी आम्ही कामगार. काऊन गरिबीचं ओझ आणू कष्टकऱ्यांचं राज, आणू कष्टकऱ्यांचं राज, आणू कष्टकऱ्यांचं राज. या मुठीत हाय तो जमीनदार, शेतकरी आम्ही कामगार. सारी माया लाल झेंड्यावर, शेतकरी आम्ही कामगार. सारी माया लाल झेंड्यावर, शेतकरी आम्ही कामगार.